नमस्कार मी श्रद्धा टपाल टिटवा न्यूज मध्ये आपला हार्दिक स्वागत चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी श्री समीर मसिलकर यांचे श्री कृपा ज्वेलर्स मािटवाळ्यातील एकोणीसशे नव्वद पासून सर्वात जुनी व एक विश्वसनीय महाराष्ट्रीयन पेढी नऊशे सोळा चे तयार तसेच ऑर्डर प्रमाणे दागिने बनवून मिळतील तसेच सोने सारण खर्चातून मुक्त होण्याची सुवर्ण संधी बँकेत गहाण ठेवलेले सोने सोडवून विकणे असल्यास त्वरित पैशांची मदत करू व योग्य भावाने खरेदी करू तसेच सर्व प्रकारचे राशीचे खडे देव खडवून मिळतील एक वेळ अवश्य भेट द्या पत्ता शॉप नंबर सात आशीष अपार्टमेंट गणपती मंदिर रोड मांडा टिटवाळा पूर्व संपर्क समीर मसिलकर नाईन एट टू झिरो एट सेवन टू सिक्स थ्री टू किंवा नाईन सेवन झिरो टू थ्री वन टू नाईन फाईव्ह वन वन दिवसेंदिवस वाढत जाणारी पाण्याची समस्या आता काळजी मुळेच करू नका घर सोसायटी किंवा अन्य व्यवसायासाठी ती जळ्यातील नावांकित श्री गणेश डेव्हलपर्स घेऊन आहे आपल्या जीत वॉटर सप्लाय मार्फत फक्त एक हजार रुपयात पाण्याचा टँकर तेव्हा या सुवर्ण संधीचा फायदा चुकवू नका अधिक माहिती आणि टँकर बुकिंगसाठी संपर्क साधा जीठ विजय तरे शहाण्णव एकोणवीस शुन्य चल्ट। एक बाराव या संपर्क साधावा कल्याण महामार्गावर टॅम्पो ट्रॅव्हलर ला अपघात तीन जण जखमी दररोज कुठे ना कुठे माशेस घाटात अपघात होतात आज दुपारी महामार्गावर टेम्पो ट्रॅव्हलर ला अपघात होऊन तीन जण जखमी झाले आहेत सावरने व आंबेमारी दरम्यान चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने गाडी पलटली अपघातानंतर जखमींना मोरोशी रुग्णालयात दाखल केले आहे घटनास्थळी महामार्ग पोलीस माशेस घाट हजर होते एम एच फॉर्टी सेव्हन बी एल डबल झिरो नाईन एट ही गाडी मुंबई जोगेश्वरी वरून जुन्नर शिवनेरी येथे जात होती चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटलं असल्याचे स्थानिकांनी सांगितले प्रतिनिधी राजेश भांगे मुरबाड तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी धन्यवाद